मम्मी कामाला जाते, पप्पा नाहीत.
हां. पप्पा नाही.
हां, आणि भाऊ शाळेला जाता.
हां.
पेट्रोल पंपवर काम करून मला चांगलं वाटायला लागलं.
याच्या अगोदर काय करतात?
याच्या अगोदर मी घरातच होते.
करा.
आता आम्हाला मॅडम कसं स्वावलंबी बनवले नाही, घरचे उलट आम्हाला प्रोत्साहन देतात की करा तुम्ही.
करा काम चांगलं आहे. नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, बेधडक चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सात रस्त्यावरती आहे आणि सोलापूरमध्ये जर पाहिलं गेलं तर आहे ना, असं एक पेट्रोल पंप आहे की ज्यावरती फक्त महिला कामगार काम करतात. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, संपूर्ण महिला या ठिकाणी आहे. त्यांच्यासोबत आपण बेधडक चर्चा करूयात, संवाद साधूयात की या ठिकाणी ते कोणत्या पद्धतीनं त्यांचं काम चालतं, किती किती महिन्यापासून या ठिकाणी ते काम करतात. नमस्कार,
बोला का सर.
काय नाव आपलं?
माझं नाव अश्विनी अंबादास मातगुंडे आहे.
हां.
मी पहिला शिक्षण झालं माझं 12वी, मग आता इथं कामाला लागली.
हां. इथं कामाला काय कधीपासून तुम्ही या ठिकाणी कामाला येत आहे आणि काय कसं सगळं रुटीन कसं असतं तुमचं?
हो. 26 जानेवारी. 26 जानेवारीपासून आलेलं आहे.
हां.
BVG कंपनीकडून आम्हाला हे काम लागलेलं आहे.
हां.
हो.
ही महानगरपालिकेचं आहे का?
हां, महानगरपालिकेचं आहे टेंडर, BVG company घेतली.
टेंडर त्यांनी केलं.
हां, त्यांच्याकडून आलो.
तुम्ही या ठिकाणी काम करताय पेट्रोल पंपावरती, काय अडचणी, काय समस्या येतात का?
हां. अडचणी काय नाही, फक्त मॉर्निंग यावं म्हणजे तेवढंच अडचण येत आहे.
किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत तुम्ही ते?
6 ते 2, 2 ते 10, दोन शिफ्ट असतात.
याच्या दोन शिफ्ट असते.
हां.
याच्या अगोदर
याच्या अगोदर आम्ही शिलाईचं काम केलेलं.
शिलायचं शिक्षण.
शिक्षण 12वी झालं.
सोलापूरमधलं एक असं एकच पेट्रोल पंप आहे ज्यावरती फक्त महिला आहेत.
फक्त महिला आहे, फक्त महिलासाठी उघडले ना, फक्त महिला आहे सोलापूर. हां, एकच आहे.
फक्त महिला आहेत. कसं वाटतं या ठिकाणी तुम्हाला? याच्या अगोदर या ठिकाणी पेट्रोल पंप नव्हते. पेट्रोल पंपवरती काम करताना पहिल्यांदा आल्यानंतर काय वाटलं की बाबा आपण पेट्रोल पंपवरती काम?
चांगलं आहे, सगळं महिला आहेत ना, मग इथं चांगलं आहे म्हणून ठीक, इथंच राहिलो आम्ही, सोडलं नाही काम.
हां. बरं.
हो.
काय चांगलं आहे का पेट्रोल पंपावरती काम करणं?
चांगलं आहे, महिलाच आहे ना म्हणून चांगलं वाटतं. सगळेजण पण खूप आभार करतात, चांगलं उघडलं आहे महिलाचं म्हणून.
काय घरचे काय करतात घरी, काय कशी परिस्थिती?
घरचे मम्मी कामाला जाते, पप्पा नाहीत.
हां. हां. पप्पा नाही.
हां, आणि भाऊ शाळेला जाता.
हां. म्हणजे घर, कुटुंब, घरचा खर्च कसा चालतो?
घरचा खर्च मम्मीचं माझं.
मम्मीचा. मम्मी काय करते तुम्ही?
मम्मी बाहेर कामाला जाते, ट्रॅव्हल्स.
त्यावेळेस
भाऊ शिक्षण चालू आहे.
कितवी?
9वी.
नववीला. आणि तुमचं शिक्षण 12वी झालं.
आमचं 12वी झाली.
काय याच्या पुढं काय शिकायचं का?
काय नाही, हेच.
हेच करायचं.
हां.
काय याचा हातभार लागतोय का कुटुंबाला तुमच्या कामात?
काय की बघा, आता तर आलं ना स्टार्टिंग.
तर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर ना अजून महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण बेधडक चर्चा करूयात. काय नाव आपलं?
मी पद्मिनी संतोष कटके.
बर.
महिला म्हणून पेट्रोल पंपावरती काम करताय, कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
खूप छान. याच्या अगोदर काय करत होता?
मी पेट्रोल पंपामध्येच होते.
याच्या अगोदर पेट्रोल पंपावरती?
हो.
कुठं कुठं होता म्हणजे?
मग मी सावळेश्वर.
सावळेश्वरला.
कोंडी सावळेश्वरच्या इथं मी पेट्रोल पंपामध्ये कामाला होते. मग इथं महिला असल्यामुळं मी इथं जॉईन झाले.
महिला असल्यामुळं.
हां.
तिकडं आणि इकडं काय फरक आहे का काम करताना?
आहे, भरपूर फरक आहे.
काय काय फरक आहे सांगा?
की इथं महिला सगळं स्टॉप चांगलं, हां, महिला आहे आणि खूप चांगलं वाटतं इथं.
सगळे महिलाच आहे तिकडं.
आणि कसं सोलापूरसाठी हे खूप छान तेलंगी मॅडमनी केले लेडीजसाठी खूप, हां, महिलांसाठी खूप चांगले केले आहे, त्यांचे मी आभारी मानते.
हां, महिलांसाठी. काय कसं रुटीन कसं असतं इथलं तुमचं?
रुटीन चांगली आहे.
हां
रुटीन चांगली आहे, टाईम चांगला आहे.
हां.
महिलांना टाईम पण चांगलं.
असं दोन शिफ्ट असतात का? नाईट, डे?
हो, नाईट नाही आहे, फक्त मॉर्निंग आणि दुपार.
नाईट नाही, मॉर्निंग दुपार.
हां.
संध्याकाळी पेट्रोल पंप बंद असतो हा?
हो, 10च्या पुढे बंद असतो.
10 ते 10पर्यंत हा पेट्रोल पंप बंद असतो.
पंपवर काम करून मला चांगलं वाटायला लागलं.
याच्या अगोदर काय करत होता?
याच्या अगोदर मी घरातच होते.
घरात होता.
हां, याच्या अगोदर हो, घरातलं स्वयंपाक पाणी तेवढंच करायचं, तेवढंच घरात राहायचं.
गृहिणी, घरीच आपलं स्वयंपाक. हां हां
पण आता आमच्या हाताला काम मिळालंय.
हां.
आयुक्त मॅडमने आमचं चांगलंच केलंय.
चांगलं, बरं.
हो, चांगलंच केलंय.
हां हां
आता आम्ही इथं मन लावून काम करणार आणि आता आम्हाला मॅडम कसं स्वावलंबी बनवलेत.
हां. स्वावलंबी बनवले.
हां, मग आता हाताला काम दिलेत म्हणताना आम्ही स्वावलंबी झालो ना.
काय हां, काय याचा हातभार काय घरी लागतोय का?
हो,
काय कुटुंबामध्ये कोण कोण असतं काय?
कुटुंबामध्ये सासू सासरे, मिस्टर आहेत, लेकरं आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी पण थोडंसं हातभार.
हां हां हां. शिक्षणाचं. तुम्ही आता कामाला चाललाय, घरचे काय म्हणते?
नाही, घरचे उलट आम्हाला प्रोत्साहन देतात की करा तुम्ही.
करा काम चांगला आहे. हां.
हो.
काय अडचणी, काय समस्या आहेत का पेट्रोल पंपावरती काम करताना?
नाही, छान वाटतंय, असं काय नाही की.
छान वाटतंय. तर दर्शक हो, आपण जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, हे सोलापूरमधलं आहे ना हे पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपावरती एकूण तब्बल 22 महिला या ठिकाणी काम करतात. अगदी जर पाहिलं गेलं तर आहे ना, सोलापूरचे नागरिक सुद्धा खूप छान पद्धतीनं प्रतिसाद या पेट्रोल पंपाला देतात. ज्या महिलांनी मुलाखत दिली त्या महिलेने या ठिकाणी सांगितलेलं आहे. बेधडक चर्चेवरती मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.